आणि एक आकड्यामध्ये काँग्रेस पार्टी राहील असा मला विश्वास वाटतो.
एवढी सगळी रणनीती आखण्यात आली ती जागा आहे. अनेक जागी जे असं झालं की काँग्रेसमधून आले भाजप भाजपकडे किंवा इतर पक्षामध्ये गेले, मात्र नाराजीचं नाट्य पाहायला मिळालं. अनेक जण नाराज आहेत, अनेक जण भाजपमध्ये आले आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन त्यांना तिकीट मिळालं. निघालं नाही आणि युती फिसकटली. काय घडलं की युती फिसकटली? न मिठाचा खडा टाकला, मिठाचा खडा कोण आहे नेमका? वंचित आणि काँग्रेसची इथं युती झाल्याचं पाहायला मिळालं. कधी नव्हे ते वंचित आणि काँग्रेस या दोघांचं एकत्रित येऊन आव्हान असतं
डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्या अनुषंगाने त्याने केलं असावं असं मला वाटते, परंतु त्याचाही फारसा काही फरक पडेल असं मला वाटत नाही. नाही, भारतीय जनता पार्टी आपल्या उमेदवारासाठीच लढणार, जे कोणी विरोधात आहेत त्यांच्या ताकदीनं विरोधच करणार.
निवडणुकांमध्ये.
म्हणून
नाराज आहेत, या नाराजांची नाराजी दूर करण्यासाठी पक्ष काही कशा पद्धतीने अनेक जण येत आहेत आता तुमच्याकडे आहात विजयासाठी आणि किती जागा येतील असं वाटतंय?
नाही नाही दगाफटका तर होणार नाही असा मला विश्वासच वाटतो. पण भारतीय जनता पार्टी सत्तरच्या सत्तर सीटवर आपले उमेदवार उभे करते.
ज्यावेळेस मी प्रेरणा होनरावांना बोलत होतो त्यांनी पन्नास प्लस जागा येतील असं सांगितलं होतं. आज अजित पाटील सांगतायत की साठ पेक्षा अधिक जागा. लातूरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये खरं तर अडीच वर्ष भाजपची सत्ता राहिलेली आहे आणि अडीच वर्ष काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. आता पुन्हा एकदा निवडणुका येत आहेत. या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत लातूर शहर भाजप जिल्हाध्यक्ष Ajit Patil kavekar. नमस्कार. पहिल्यांदा कशा पद्धतीने निवडणुका आहेत आणि कशा पद्धतीची रणनीती असणार आहे भाजपची?
नमस्कार. नाही, भारतीय जनता पार्टीचे कालच सत्तर पैकी सत्तर सीटवर लढवण्यासाठी फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि उमेदवार सुद्धा कालच सगळ्यांचं निश्चित झालेले आहे. आणि जी काही चर्चा इतर महायुतीच्या घटक पक्षाची चालू होती ती काही सकारात्मक शेवटच्या टप्प्यामध्ये नाही झाली आणि संचालक समितीने निर्णय घेतला की सर्व सीट भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवायचं आहे. आता भारतीय जनता पार्टीचं लातूर शहर जिल्ह्यामध्ये संघटनात्मकदृष्ट्या सगळी रचना तयार आहे. बूथ स्तरापर्यंत आपले कार्यकर्ते प्रत्येक बूथपर्यंत आपला कार्यकर्ता सज्ज झालेला आहे. सर्व जे काही केडर आहे भारतीय जनता पार्टीचं ते जे उमेदवार आता घोषित झालेले त्यांच्यासाठी तळमळीनं काम करण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा भाजप असेल या दोघांची युती होईल असं वाटत होतं. अनेक दिवस त्याच्या पद्धतीने चर्चा आणि बैठका झाल्या. या बैठकात तोडगा निघाला नाही आणि युती फिसकटली. काय घडलं की युती फिसकटली?
हे अनेक बैठका झाल्या, वेगवेगळ्या सीटवरती त्याचं चिंतन झालं, परंतु शेवटच्या बैठकीमध्ये आमची कोर कमिटी जेव्हा भारतीय जनता पार्टीची स्थानिकची बसली तेव्हा सर्वांचं असं मत आलं की आपण सर्व सीटवर लढवायला पाहिजे आणि जे काही चर्चा होत होत्या दोन्ही पक्षामधल्या त्याच्या संदर्भात शेवटच्या टप्प्यामध्ये थोडंसं नकारात्मक भूमिका संचालन समितीची राहिली आणि मग शेवटचा निर्णय असा घेण्यात आला की आपण स्वतंत्रपणे लढलं पाहिजे.
काय घडलं असं की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि आपली सगळी युती सुरू असताना असं कोण व्यक्ती हो किंवा काय घटना घडल्या ज्यामुळे युतीच फिसकटली? कारण एकत्र जर लढला असता तर ताकदीनं महानगरपालिकेमध्ये सत्ता आली असती.
नाही, सत्ता तर भारतीय जनता पार्टीच्या आता ताकदीने येणारच आहे आणि हा विश्वास मनात सर्व कोर कमिटीचा असल्या कारणानंच अ, स्थानिकच्या अ, कमिटीने असा निर्णय घेतला की बाबा पक्षाचं हित आपल्या कार्यकर्त्यांना सर्व सीटवर लढवण्यामध्ये आहे आणि पक्षाला जर बहुमत मिळवायचं असेल एक हाती तर सर्व सीटवर आपण लढवलो तरच त्या पद्धतीचं बहुमत मिळू शकतं, तो विजय मिळवू शकतो. आणि म्हणून अ, जरी चर्चा चालू होती राष्ट्रवादी काँग्रेससोबत, अ, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये ती काही निष्पन्न झाली नाही.
काल संभाजी पाटील असं म्हणाले की युती आणि भाजपची युती जी होणार होते अजित पवार गटासोबत, यात काँग्रेसमधून आलेल्या लोकांपैकी एकानं मिठाचा खडा टाकला. मिठाचा खडा कोण आहे नेमका मग हा?
नाही, त्या संदर्भात असं अ, काही बोलणं उचित ठरणार नाही. अ, ती चर्चा कोर कमिटीमध्ये झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीला जे पूरक असेल त्याच्यावरती चिंतन होऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
बरं, कशा पद्धतीने ही निवडणूक पाहता? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची परत कुणाचीही युती झाली नाही, सगळेजण स्वबळावर लढत आहेत. या स्वबळावर लढण्याचा फायदा नेमका कुणाला होणार? भारतीय जनता पार्टी किती अस्वस्थ आहे या निवडणुकीमध्ये?
नाही, भारतीय जनता पार्टीला विश्वास आहे की पूर्ण बहुमत ह्या लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. अ, कारण पूर्ण देशभरामध्ये जे झालं, जे महाराष्ट्रामध्ये झालं आणि आता नुकताच झालेल्या नगर परिषद, अ, नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की लातूरमधल्या सर्वच्या सर्व ठिकाणी अ, महायुतीचे सर्व उमेदवार उमेद अ, विजयी झालेले आहेत आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अ, म्हणजे निलंगा असेल, अहमदपूर असेल, या ठिकाणी रेणापूर असेल, तिथं मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि म्हणून तेच रिफ्लेक्शन आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहणार आहोत आणि एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीला लातूर महानगरपालिकेमध्ये मिळणार आहे.
मला सांगा की युती भाजपची आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची विस्कटली असली तरी मात्र वंचित आणि काँग्रेसची इथं युती झाल्याचं पाहायला मिळालं. कधी नव्हे ते वंचित आणि काँग्रेस या दोघांचं एकत्रित येऊन आव्हान असणार आहे.
अ, मला वाटते की काँग्रेस पक्षाला जे काही वातावरण गेल्या दोन महिन्यामध्ये पाहायला मिळाले त्याच्यामधून त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस-, अ, अस्वस्थता अ, दिसतेय. आणि आपण पाहिलं असेल की अनेक मोठे अ, नेते काँग्रेस पक्षातील त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये किंवा इतर पक्षांमध्ये प्रवेश केले आणि म्हणून जी पक्ष म्हणून कार्यकर्त्यांमध्ये जी विश्वासार्हता असते ती कुठेतरी संपुष्टात लातूरच्या काँग्रेसमध्ये अ, येताना आपल्याला दिसत होती. आणि म्हणून त्यांना असं वाटलं की आपण आता किमान अ, युती केली पाहिजे आणि अ, जे काही डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्या अनुषंगाने त्यांनी केलं असावं असं मला वाटते, परंतु त्याचाही फारसा काही फरक पडेल असं मला वाटत नाही.
अनेक जागी जे असं झालं की काँग्रेसमधून आले भाजप भाजपकडे किंवा इतर पक्षामध्ये गेले, मात्र नाराजीचं नाट्य पाहायला मिळालं. अनेक जण नाराज आहेत, अनेक जण भाजपमध्ये आले आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन त्यांना तिकीट मिळाले. आता
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा अनेक कार्यकर्ते येत होते तेव्हा आपण सगळ्यांना हेच म्हणत होतो की अनकंडिशनल प्रवेश आपण देणार आहोत. आणि म्हणून आमच्या सर्व नेत्यांनी एकालाही असा शब्द दिला नाही की बाबा आपण आपल्याला तिकीट देणार आहोत आणि ती ती तशा पद्धतीनं काम भारतीय जनता पार्टीमध्ये होत नाही. आणि म्हणून जे पक्षामध्ये आले त्यांचा सन्मान झालेला आहे आणि ते जरी इच्छुक असले त्यांचंही त्या सगळ्या गणितामध्ये विचार झालेला आहे. परंतु विनेबिलिटी फॅक्टर लक्षात घेता कोण त्या सीटला न्याय देऊ शकतो आणि कोण तिथं जिंकू शकतो त्या अनुषंगानं कोर कमिटीने निर्णय घेतले. आणि म्हणून जे काही परत आता समजा दुसऱ्या पक्षात गेलेले असतील तर आता त्या संदर्भात काही बोलावं असं मला वाटत नाही. कारण
पण ताकदीनं त्यांना विरोध तर होणार आता भारतीय जनता पार्टीकडून निवडणुकांमध्ये.
नाही, भारतीय जनता पार्टी आपल्या उमेदवारासाठीच लढणार, जे कोणी विरोधात आहेत त्यांच्या ताकदीनं विरोधच करणार. म्हणून जे पक्षात आहेत, जे पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठीच ताकदीनं लढणार आहे.
पण जे नाराज आहेत या नाराजांची नाराजी दूर करण्यासाठी पक्ष काही कशा पद्धतीने अनेक जण येत आहेत आता मी तुमच्याकडे तुमच्यामध्ये
नाही, पक्षातील पक्षातील जे नाराज कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत सर्व आमदार असतील, मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आमच्या इथले सर्व स्थानिकचे नेते असतील, ते सर्वजण सर्वांकडे पोहोचतायत, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. शेवटी आकांक्षा महत्वाकांक्षा सर्वांच्या असतात, सर्वांनाच तिकीट मिळावं अशी आशा असते, पण सगळ्यांना मिळणं शक्य नाहीये. परंतु कार्यकर्ता हा तळमळीने काम करतो, त्यांनाही आशा असते की तिकीट मिळालं पाहिजे आणि नाही मिळाल्यानंतर साहजिकपणेच त्यांना थोडंसं दुःख होतं, त्यांच्यापर्यंत जाणे, त्यांची समजूत काढणे हे आपण प्रयत्न करतोय.
किती विश्वस्त आहात विजयासाठी आणि किती जागा येतील असं वाटतंय महानगर? कारण गेल्या गेल्या वेळेस अडीच वर्ष सत्ता आली, त्यानंतर काँग्रेसनं ती सत्ता उलथवली होती. यावेळेस तसा दगा फटकावू नये म्हणून काय रणनीती आहे?
नाही, दगाफटका तर होणार नाही असा मला विश्वासच वाटतो, परंतु भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता लातूर महानगरपालिकेमध्ये येणार आहे हे मला नाही तर पूर्ण जनतेला विश्वास आहे.
किती जागा येतील? किती जागा येतील?
मला खात्रीनं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या किमान साठ प्लस जागा आणि एक आकड्यामध्ये काँग्रेस पार्टी राहील असा मला विश्वास वाटतो.
एवढी सगळी रणनीती आखण्यात आली म्हणून सत्तर सीटा लढताय तुम्ही.
सर, म्हणूनच भारतीय जनता पार्टी सत्तरच्या सत्तर सीटवर आपले उमेदवार उभे करते, कारण आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीची तयारी संघटनात्मक भारतीय जनता पार्टीची झालेली आहे आणि देवेंद्र भाऊंचं जे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय त्याच्या जोरावरती इथं तो निकाल आम्हाला पाहायला मिळेल असा विश्वास वाटतो.
होते अजित पाटील कव्हेकर. काल ज्यावेळेस मी प्रेरणा होनरावांना बोलत होतो त्यांनी पन्नास प्लस जागा येतील असं सांगितलं होतं. आज अजित पाटील सांगतायत की साठपेक्षा अधिक जागा महानगरपालिकेमध्ये आमच्या येतील. त्यामुळे येणारी निवडणूक ही रंगतदार चुरशीची असणार आहे. अनेकांनी पक्ष बदललेत, पक्ष बदलानंतर काय गणितं येतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट देखील आता स्वबळावर लढतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतला कौल काय असणार आहे, ट्रेंड काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.